पोहे देऊन देतो सर्वांना नाश्त्यात. आता चहा तर झाला, तर पोहे देऊन देतो. सर्वांना भुका लागल्या असतील ना. ताई, काय करून राहिल्या? प्रियंका, बरं झालं आली तू. हे एवढ्या डिश भरभर एवढ्या पोह्यांच्या सर्वांना नाश्ता देऊन दे बरं. हो ताई, देतो ना सर्वांना नाश्ता. पण ताई, तुम्हाला माहीत आहे काय, किशोर भाऊ डिप्रेशनमध्ये गेले. काय, डिप्रेशनमध्ये गेले? काही पण आपलं काही बोलत राहतं का? काही पण न्यूज आणत राहतं. कशा जातील डिप्रेशनमध्ये ते? काय एवढ्या हळव्या मनाचे आहेत का? अरे, त्यांना कोणती गव्हर्नमेंट जॉब होता? प्रायव्हेट नोकरी होती, गेली तर गेली. अहो ताई, प्रायव्हेट पण किती वर्षापासूनची होती. मग खूप त्यांना वाईट वाटून राहिलं. कोणाशी बोलून पण नाही राहिले, रात्री पण नाही जेवले आणि आता पण सकाळपासून काहीच नाही खाल्लं, चहा पण नाही घेतला. हो का? बापरे, मला माहीतच नाही एवढं झालं म्हणून. बाई, सांग काय करा. मला त्यांच्यासोबत बोलावं लागेल. यांना सांगते मी, यांच्या म्हटलं ऐकतात ते. यांना सांगावं लागेल की त्यांना जरा समजावून सांगा. आता रात्री गोपालदादानं, बाबानं किती समजावून सांगितलं तरी त्यांच्या लक्षात आलंच नाही वाटते. हे रात्री उशिरा घरी घरी आले ना गं, नाही तर मी यांना बोलायला लावलं असतं. तसं मी यांच्या कानावर टाकलं होतं रात्रीच की असं असं झालं, तर हे म्हणे जाऊ दे, गेली तर गेली म्हणे, नोकऱ्या काय 100 पडलेल्या आहेत म्हणे, कोणती गव्हर्नमेंट होती म्हणे, त्याले लागेलच म्हणे दुसरी, आपल्या घरी काय कमी आहे म्हणे कशाची. हे असं म्हणत होते. आता मी यांना म्हणते की त्यांना थोडा समजून सांगा. यांच्या म्हटलं ऐकतात ते. दादाच्या म्हटलं ऐकते ते, खरंच आहे. दादाला जरा समजून सांगायला लावा तुम्ही, अजून मॅडगीड होईल नाही तर. काही पण आपलं <laughs> काही बोलत राहते का? एकदम मॅड होत असते काय कोणी? सांगता नाही येत, कोणाशी बोलून नाही राहिले, काही नाही. मनातल्या मनात माणूस काही पण विचार करते. हो ना, यांच्यासोबत बोलते मी, त्यांना म्हणते समजून सांगा.
हा, अरे बापरे ताई, काय बनवलं? किती जोरात भूक लागली मला. पोहे बनवले वाटते. पहिले मला प्लेटभर पोहे खाऊ दे बाबा, माझे हात पाय कापायला लागले.
हातपाय कापायला लागले काय? काय काय, कुठे गेली होती तू काम करायला? आणि काय उपास गिपास आहे की नाही? आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे म्हटलं. हां, आले लगेच पोहे खायले.
हो का? अरे वा, मला नसते उपवास.
काय, तुला मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार नसते?
नाही, म्हणजे माझी आई करत होती, माझी मम्मी, मी नाही करत.
अगं बाई, लग्नाच्या पहिले ठीक होतं, पण आता लग्न झालं तुझं, आता बकरीवाणी खात नको जात जाऊ, उपास तापासही करत जाय. माझी मम्मी करत होती, आता आता करत जाय तू. मग कर ना, अजूनही पहिलाच तर गुरुवार आहे, आजचा काय फरक पडते? काही खाल्लं नाही ना तू? उपवास करून घे मग आजचा.
बापरे ताई, असं कंपल्सरी आहे का उपवास केलाच पाहिजे? माझ्याने होत नाही ना उपवास.
असा कसा होत नाही? करून बा लागते, बरोबर होते. काही देव भक्ती करत जाय, तेवढंच नवऱ्याच्या पदरात येते. वा रे वा, अशी संकट येतात ना मग. बायकोची भक्ती नवऱ्याच्याच कामात येत असते म्हटलं.
अगं प्रियंका, जबरदस्ती नसते उपास करत, राहू दे. तिच्यानं होत नाही ते सगळं खाण्यात मन आहे, तुला जबरदस्ती करून राहिली काय? राहू दे ग तेजस्विनी, होत नाही ते राहू दे, जबरदस्ती उपास नसते करत. तो का पावन होते का मग देवीले?
अहो प्रियंका ताई, उपास बिपास काही करावं लागत नाही. देव काय म्हणते का माझे उपास करा? काही पण आपलं, मला भूक लागली, सरका बाजूला. पोहे केले का? खाते मग मी.
अरे वा रे वा, बरं जबरदस्ती आहे. आणि का ग, हां काही काही मान माणुसकी आहे की नाही? किती वाजता उठली तू? हे पाय, असं चालणार नाही. हां तुला सांगते मी, सकाळी लवकर उठत जाय तू.
अहो प्रियंका ताई, रात्री वेळ लेट झोपली मी, सकाळी जागच नाही आला मला. काय तुम्ही टाइमपास करून राहिला नुसतं. सरका बरं, मला खूप भूक लागली म्हटलं ना.
बरी आहे खादोड्या मनाची, खात राहते. हो ग बाई, खा, थांब, पहिले माणसांना देऊन दे प्लेटा भरून, मग घे तू. प्रियंका, पहिले प्लेटा भर बरं. हो हो, सरका, आणि पुरी कढई संपून टाकी नाही.
काय काय म्हटलं तुम्ही?
अगं काही नाही म्हटलं, काही नाही. भर ग बाई प्रियंका, प्लेटा भर. अहो म्हटलं तुम्ही जरा बोला बरं किशोर दादासोबत. मी तुम्हाला रात्री सांगितलं नाही का त्यांची जॉब गेली म्हणून? अहो तर रात्रीपासून त्यांना काहीच नाही खाल्लं, सकाळी पण चहा पण नाही, नाश्ता पण नाही, काहीच नाही. नुसतं रात्रभर झोपले पण नाही, सांगत होती तेजस्विनी. अहो डिप्रेशनमध्ये जातील ना ते, जरा समजून सांगा ना.
काय खरं हा पोरगा काय करावं समजत नाही बा याचं. एवढं काय टेन्शन घ्यावं लागते? अरे नोकरी आहे ते, दुसरी भेटणारच आहे.
ते सगळं तुमचं खरं आहे, पण एवढी त्यांना समज नाही ना. बायको पण काही व्यवस्थित नाही आहे की चला बा साथ देईल नवऱ्याची, व्यवस्थित समजून सांगेन का काय. वारोदान ठोकाचं पाणीच आहे तेजस्विनी, तर काहीच कामाची नाही आहे. तुम्ही तरी समजून सांगा त्यांना, जा त्यांच्यासोबत बोला बरं, तुमच्या म्हटलं ऐकतात ते.
काय त्याला कोण्या पद्धतीनं समजून सांगा, मला हेच नाही समजून राहिलं आता.
अहो बोला, बोलल्यानं कसं मोकळं होते, मनातले सगळे भडास निघून जाते. नाही तर आतमधल्या आतमध्ये विचार करू करू माणूस मॅड होणारे लक्षण आहेत नाही. कसं अबोल्याने खूपच म्हणजे बिमाऱ्याही वाढतात, डोकं पण खराब होते. त्यापेक्षा बोलून माणूस मोकळं राहते है ना. त्यांच्या मनातलं काय तुम्हाला समजते. बोला बोला, तेवढा सहारा वाटते, असं वाटते कोणीतरी आहे आपल्यासोबत, आपला भाऊ आहे, आपल्याला सपोर्ट आहे कोणाचा असं वाटते. नाही ते एकटं पडल्यासारखं वाटते, नाही नाही बोललं कोणी तर. म्हणून म्हटलं दोन गोष्टी समजून सांगा त्यांनी. तुम्ही मोठे आहे, ते लहान आहेत.
बरोबर आहे छाया तुझं, बोलतो मी त्याच्यासोबत. तू चालतं का?
नाही, मी आली की ती बोलतीच नाहीत, मग त्यांना कसं अनकम्फर्टेबल वाटेल. तुम्ही दोघं भाऊच बोला, माझ्यासमोर ते बोलणं म्हणजे त्यांना बोलावंच नाही वाटेल ना, म्हणून जा तुम्ही बोला. मी माझं वेगळं काही बोलीन, तुम्ही पहिले बोलून या.
ठीक आहे, मी बोलतो. अरे का रे, ए किशोर, किशोर, तिथून उठतं इथं बसतं, इथून उठतं तिथं बसतं, काय लावलं हे, काय लावलं काय हे? तू कोणी काय काय मेलं का काय घरात?
अरे किशोर, अय पोरा, मी तुझ्यासोबत बोलून राहिलो गड्या, तू तिकडे पाहून राहिला का भैताड्यासारखा? इकडे पाय माझ्याकडे. नाही का माणसासारखा माणूस ले का काय भेकुराला पागलसारखं. हा काय आहे सांगितलं मला सगळं छाया ना, काय झालं तर. इकडे पाय माझ्याकडे. नाही दादा, मी इतकी वर्ष मेहनत केली रे, एवढं मी शिक्षण घेतलं, कायसाठी घेतलं? एवढ्या चांगल्या कंपनीत मी होतो, चांगल्या पोस्टवर होतो, आणि काही कारण नसताना मला माझ्या बॉसनं काढून टाकलं. दादा, माझी काहीच चुकी नाही आहे रे. अरे ठीक आहे, होतच असते. हं? याच्यापेक्षा चांगल्या चांगल्या नोकऱ्या लोक जातात लोकांच्या हातून, सस्पेंड होतात लोक, गव्हर्नमेंट जॉब. मग ते तुझ्या रडत बसतात का काय? तुला शोभते का किशोर आता हे रडणं पडणं? आपल्यावर कशाची कमी नाही आहे. तुला बिझनेस करायचा आहे काय? बिझनेस करतं काय? नाही नाही, मला बिझनेस बिझनेस नाही करायचा. मी एवढं कायसाठी शिकलो? अरे मग अरे दुसऱ्या कंपनीमध्ये पाय ट्राय करून. नाही नाही, दुसऱ्या कंपनीमध्ये नाही, मी इतका टाइमपास केला इथं. नाही नाही. अरे तू कसं करून राहिला रे किशोर? तुला काही समजून राहिलं का मी काय बोलून राहिलो? तो मूर्खासारख्या गोष्टी करू नको, टेन्शन घेऊ नको. तू चाल माझ्यासोबत. एक माझ्या मित्राचा भाऊ आहे, त्याची ओळख आहे, चांगल्या चांगल्या कंपनी आहे, त्या कंपनीपेक्षाही मोठी कंपनी. ठीक आहे, आपण बोलून पाहू त्यासोबत काय म्हणते तो. आता मला कुठंच नाही यायचं, मला तेच कंपनी चांगली होती माई. हे तर बडा खूपच पागलपणा झाला हा. तुला कसं समजावं आम्हाला हेच नाही समजून राहिलं. अरे झालं गेलं सोडून दे, अरे समोर चाल, मागं नको पाहू काय झालं तर आता तुमच्या नशिबात नव्हती नोकरी. हं? अरे असं असं समज, ते देवानं याच्यापेक्षा चांगली नोकरी नशिबात लिहिली असेल तर. हं? तिचंच काय एवढं घेऊन काढलं काय? काही आपलं हे करत राहतं का? लहान आहे का तू आता? लहानपणी हट्ट करत होता तर समजत होतो मी की चला लहान आहे गड्या आपला भाऊ, आता एवढा मोठा झाला, लग्न झालं, शोभते का तुला हे अशी कामं करणं? उठ चाल, उठ चाल, तोंड गिंड धुये, चहा घे, काही खाऊन घे. खाईन मी नंतर. नंतर फंतर काही नाही, आत्ता माझ्यासमोर खाय. जाय उठ, तोंड धुई, वहिनी आणते चहा तुले, चहा पोहे. जाय उठ बरं. दादा तू जाय, माझ्या तुझे काम नको सोडू, जाय तुझे काम कर. मी माझे काम करतो, बरोबर करतो मी माझे काम. तू उठ पहिले, चाल उठ म्हटलं ना, उठ लवकर. अरे उठतो ना.
चला आता पूजा झाली बाबा, मांडून मांडून घेतली पूजा. छायाताई एवढ्या गरोदर आहेत, पण छायाताईला उपवास आहे. म्हटलं करू नका हो छायाताई, नाही म्हणे प्रियंका तू पूजा मांड, माझ्यानं वाकल्या नाही जात, मी हळदी कुंकूच वाईन म्हणे. तर हे तेजस्विनी घोबडतोंडी, हं? काहीच उपवास नाही तापास नाही, काहीच पुण्य नाही, काहीच करत नाही. आल्यापासून खदडून राहिली. सकाळी उठल्या उठल्या पोहे खदडले, आता अजून जेवायला बसली इशीन. काही देवधर्माच्या आईने शिकवलं नाही काय काय माहिती तिले. नाही, तिची आई खूप चांगली आहे म्हणा स्वभावानं, त्याला बोलून काही फायदा नाही आहे, ते तशी बेकार आहे.
झाली का हो ताई पूजा? आणि जरा चांगल्या मनानं करा हा. देवी समोर बसून कोणाला शिवाय देऊन राहिले होते?
ऐकल्या वाटते हिनं. बरे ऐकला. काय ग, हे पाय, अशी म्हणतात पूजा, याला म्हणतात पूजा, याला म्हणतात उपवास. असं करावं लागते. तू तर केलंच नाही.
तुम्ही केलं काय, मी केलं काय, सारखंच आहे. तुम्ही करून राहिले ना, हं? आणि लोकांना शिव्या पण देऊन राहिले.
मी लोकांना शिव्या घालत नसते म्हटलं. ज्याला घालायला लागते, जो जो शिव्या घालायला लायकीचा आहे ना, त्याला शिव्या घालत असते. अशी आहे मी. ये इकडे, हळदी कुंकू दवाय स्वाशी नाहीस ना.
हो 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 वाहते ना हळदी कुंकू वाहते. हो, माहित आहे, किती चांगले आहे तुम्ही तर.
जय महालक्ष्मी. जरा माझ्या देराणीले चांगली सद्बुद्धी दे. तुम्हा सगळ्यांना मार्गशीर्षातल्या पहिल्या गुरुवाराच्या खूप खूप शुभेच्छा. आता मार्गशीर्ष महिना सुरू झाला ताई. माझ्या सगळ्या बहिणींना उपवास असणार आज आणि सरांनी पूजा पण मांडली असणार. मी पण मांडली. कशी आहे पूजा? चांगली आहे ना? नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपले व्हिडिओ कसे वाटतात हे नक्की सांगत चला आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात. नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो ताई, ते सर्वजण म्हणत होते की व्हिडिओ मोठा बनवा, मोठा बनवा. तर ताई, लवकरच प्रयत्न करेन मी मोठी व्हिडिओ बनवायचा. तर तोपर्यंत आपले हे व्हिडिओ एन्जॉय करा. आता उद्या भेटू, तोपर्यंत बाय.